मिरजेतील महानगरपालिकेच्या लक्ष्मी मार्केट इमारतीवर महानगरपालिकेने कोट्यावधी रुपयांचा निधी दुरुस्तीसाठी खर्च केला आहे. तरी पण पावसाळ्यात या इमारतीच्या छतावरून पाणी गळतंय, त्यामुळे ही इमारत धोकादायक बनली आहे. या इमारतीवर कोट्यवधी रुपयांचे पत्रे बसवून दुरुस्ती केली, मात्र सदर ठिकाणी पुन्हा छतांना गळती लागली आहे. या ठिकाणी अनेक कार्यालय असल्याने पावसामुळे या कार्यालयात पाणी साचत आहे. तसेच काही ठिकाणी छत धोकादायक बनले. याबाबत महापालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
महापालिके येथे आम्ही पाणी साठलेलं बघितलेलं आहे मोठ्या इमारतीला, पण ह्या महापालिकेनं चार चार कोटी पाच पाच कोटी खाल्लेलं आहे. तरी आपण याची नादुरुस्ती झाल्यामुळे या इमारतीला धोकादायक आहे असं समजावं. लोकांचे जीवाचे प्रश्न आहे, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू. वारंवार आम्ही यांना पत्र देऊनसुद्धा यांनी या दक्षता घेतलेली नाही. जर ह्यांनी या इमारतीचं दक्षता नाही घेतली तर आंदोलन करीन, इथं आम्ही ठिय्या आंदोलन ठेवीन. आम्ही महापालिकेला एवढंच हे करतो. यापूर्वी कोट्यावधीचा दुरुस्तीला खर्च झालेला आहे, तरीसुद्धा पाणी गळत आहे. जर यांनी पाण्याचं हे काय केलं नाही तर आम्ही आंदोलन करू.